लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने जम्बो कारवाई करत श्रीरामपूर येथील भरारी पथक क्रमांक दोन यांनी श्रीरामपूर शहरामधील गोंधवणी वडारवाडा परिसरामध्ये हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापा मारत कारवाई केली आहे. तर या कारवाईमध्ये एकूण पाच गुन्हे नोंद करण्यात आले असून अठरा हजार लिटर कच्चे रसायन, एक हजार सहाशे तेवीस लिटर हातभट्टी गावठी दारू आणि हातभट्टी गावठी दारू निर्मिती करण्याचे लोखंडी आणि प्लास्टिक बॅरल आणि इतर साहित्य नष्ट करण्यात आले आहे. सदर मुद्देमालाची एकूण किंमत रुपये साडेनऊ लाखांच्या आसपास आहे. या कारवाईत एकूण दहा आरोपी विरोधात मुंबई दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई, सागर धोमकर, विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क पुणे, प्रमोद सोनेने, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर, प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुप कुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, एस एस हांडे, निरीक्षक कोपरगाव विभाग, एस ए जाधव, निरीक्षक श्रीरामपूर विभाग, एस के सहस्रबुद्धे संगमनेर विभाग, दुय्यम निरीक्षक G N Naikodi, N B Palve, दुय्यम निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, वाय बी पाटील, दुय्यम निरीक्षक Raskar, R T Daware, R A Ghorpade, Raichand Gaikwad, Diwakar Wagh, Prachi Dekhane, K K Shaikh, सहाय्यक दुय्यम निरीक्षक S D Sathe, A K Shaikh, T R Shaikh, N R Thokal, Shubham Lavande, महिला जवान S R Patangre, Varsha Jadhav, R Poonam, N Shaikh, Sampat Bidke, Sushant Kasule, Vijay Patole, वाहन चालक यांनी सहभाग घेतला होता. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती आणि विक्री ठिकाणी आणि अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती अनुप कुमार देशमाने, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन यांनी दिली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.